बातमी अमरावतीमधून. जादूटोण्याच्या संशयावरून एका सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची गावात धिंड काढण्यात आली. अमरावतीच्या रेहट्याखेडा गावामधली ही संतापजनक घटना आहे. धिंड काढताना संपूर्ण गाव बघ्याच्या भूमिकेत होतं. पोलिसांकडून मात्र केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा अद्यापही दाखल नसल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी केली जाईल आणि त्यानंतर जादूटोण्यासंदर्भात गुन्हे लावले जातील असं पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी म्हटलंय.
तो मेरी सास अकेली थी घर में, तो अब उठी पेशाब या संडास को, तो उन लोगों ने उसे बांध के रखा, तीन चार बजे से बांध के रखा और सुबह सात आठ बजे गांव बुला लिया. फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए. वो वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया. फिर उसके बाद में कुत्ते का संडास और आदमी का मुंह वगैरह पिलाकर उस उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया. फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला कोट डालकर उसको कपड़े का गठोड़े बोझा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया.
नेमकं प्रकरण काय आपण पाहतोय. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यामधील रेहट्याखेडा गावामध्ये सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची धिंड काढण्यात आली. महिलेने या प्रकाराविरोधात चिखलदरा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. पोलिसांनी मात्र केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. गावामध्ये या वृद्ध महिलेला मारहाण झाली आहे. पोलिसांनी मारहाण झाली म्हणून गुन्हा दाखल केला. अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यामधील तरतुदीनुसार गुन्हा दाखल झाला नसल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. संपूर्ण चौकशी केली जाईल असं पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी म्हटलंय. यावर Nana Patole आणि खासदार बळवंत वानखेडे काय म्हणालेत पाहूयात.
चिखलदरा तालुक्यातील रेठाखेड्यात एका महिलेची धिंड या जादूटोण्याच्या संशयावरून काढली आणि खुद्द त्याच्यात पोलीस पाटील आणि प्रति प्रतिष्ठित लोक त्यामध्ये सहभागी आहेत. कुठंतरी कायद्याचा जरब बसला पाहिजे. कुठं त्या कायद्या जादूटोणा कायदा होऊन कितीतरी दिवस झाले, पण त्या कायद्याअंतर्गत फार मोठ्या कारवाई होत नाही. ह्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा जर वारंवार प्रकार घ-, घडत असतील तर ते निंदनीय बाब आहे. म्हणून प्रशासनानं यासाठी सज्ज असलं पाहिजे, प्रशासनानं त्यासाठी, अ, ती काळजी घेतली पाहिजे.
बघा, महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था हा विषय राहिला नाही, भीती राहिली नाही, पोलिसांची भीती राहिली नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आज सगळी परिस्थितीच हाताच्या बाहेर गेलेली आहे.
तर या सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची धिंड काढण्यात आलेली आहे. जादू टोण्याचा केवळ संशय संशय घेऊन ही धिंड काढण्यात आली आहे. अमरावतीच्या रेटाखेडा गावामधली संतापजनक घटना आहे.